नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सागर चव्हाण, आपल्या सर्वांचं Tiron Nutrition Private लिमिटेडमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण बनपुरी गावामध्ये आहे, तालुका आटपाडी. तर सारंग सोन्नूर यांचा हा प्लॉट आहे. सध्या ते काही कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत. तर या ठिकाणी त्यांचे बंधुराज आहेत. तर हा प्लॉट तुम्ही बघू शकता, ह्याच्यावरती किती सेटिंग झालेलं आहे आणि झाडावरती किती फळ आहे. तर भरपूर प्रमाणात असं सेटिंग झालं होतं. मागे 8-10 दिवसाखाली पाऊस चालू राहिलेला, तेवढ्या ह्याच्यामध्ये सुद्धा ह्यांचं एवढं बेस्ट मॅनेजमेंट आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं ह्याच्यावर तेलकट डाग, करपा असं डिसीज कोणताही दिसणार नाही. एकदम स्वच्छ आणि सुंदर असे फळ आहेत. तर यांना आपण टिरॉन न्यूट्रिशनचं एकरी 2.5 लिटर असं Tiron Maxima हा प्रोडक्ट आपण त्यांना दिला होता ड्रिप ॲप्लिकेशनसाठी आणि त्यांची साईज वाढण्यासाठी फळाला. तर या ठिकाणी त्यांची काय आता बोलणं झालं फोनवर, तर जे काय 100-125 ग्रॅमचं फळ होतं ते त्यांचं 20-25 दिवसात त्यांना त्याची चांगली 200-225 ग्रॅमपर्यंत अशी साईज झालेली दिसून येते चांगल्या प्रकारचं.